2 किलो हरभरं घेतलं, कोणीच खाल्लं नाही. हे एवढे दाणे आम्ही दोघांनी मिळून आत्ता तोडून ठेवले. म्हणजे कचरा आधी बाहेर काढावं, आणि तर घरात खूप कचरा पडू लागला याचा. तर एवढे निघले बा काढून. आरूला खूप आवडते हे, म्हटलं तिला रोज थोडे थोडे भाजून देईन. चला आता हे भरून घेते. कॅरी बॅग आणली मी एक, फ्रीजमध्ये जरा बरे राहते नाही, वरती जाते चिरमटून. चला हे भरून घेते. कॅरी बॅग भरली आहे दाण्यांनी. आता हे मसाले भातात वापरावं लागन, काही याची आमटी पण होती, काही तिखट भाजून भाजी पण होती. कसे ना कसे हे वापरून घेणे. खूप सारे आता कॅरी बॅगेत ठेवून दिले, म्हणजे फ्रीजमध्ये तरी ते जशाच तसे राहतील. चला आता ठेवून देते ते. काल मी आहे ना हे आलू घेतले होते, तर हे ना किलोमध्ये 5च आले, पण याचे मी चिप्स बनवणार आहे. रेडीमेड पण भेटते कुटाणा करण्यापेक्षा, पण ते मला घरचे असतात ना ते खायची इच्छा व्हायली. आणि असे घरी जर असे तळले ना तर ते असे जागीच चिरमटून जात आहे ना, ते विकत सारखे आपले नाही बनत घरी. चला याचे ते साधेवाले बनवणार आहे मी. याला शिलून घेते, मग याच्या चकत्या पाडते. हा मस्त हे आलू शिलून घेतले, थोडेफार ठेवलं मी कारण कोवळे आलू आहेत छान. हे बघा, आणि हे अशा चकत्या पाडून घ्यायला याच्या, छान आहे ना. आता शिलून झाले माझे पूर्ण. आता याच्यात आहे ना पाणी टाकून ठेवते, कारण याच्यात आहे ना स्टार्च रिलीज व्हायला लागलं बघा, थोडं रेड रेड असं दिसायला ना, त्यात पाणी टाकून ठेवते आणि थोडीशी किंचित तुरटी टाकून ठेवते, जेणेकरून हे ना हे काळे पडणार नाही सुकल्यावर आपले. आणि छोटं छोटं खालचे उरलं तर ते हे खूप जंतर आहे, हाताला लागायची भीती वाटते, मग मी राहू दिलं एवढं. सुकी भाजी वगैरे करून देईन आरूला वगैरे. चला याच्यात पाणी टाकते. मस्त हे स्वच्छ पाण्यात धुवून घेतले.
काय?
तर याच्यात तुरटी टाकून ठेवते,
आम्हाला झालं विचार, पण आता माहित झालं एखाद्या विचार.
एवढी तुरटी टाकते याच्यात,
अरे आता आता 5 दिवस काही खरं नाही.
परत थोडीशी टाकते,
आता डायरेक्ट बुधवार मंगळवार बुधवार डायरेक्ट.
एवढी टाकते.
काय आता उद्या शनिवार आला, रात्री शनिवार आली, सोमवार आला.
तुरटीने स्वच्छ होऊन जातात हे, म्हणजे स्टार्च राहत नाही आणि तळ्यानंतर छान पांढरे शुभ्र उमटतात. मग चला आता कणिक मळलं मी, आधी पोळ्या वगैरे करून घेते आणि मग हे अगदी 5 ते 10 मिनटं थोडेसे वाफवायचे आणि वाळत टाकायचे. ही लटारनी एक दीड वाजे लोक झोपत नाही ना. आता पाय किती पसारा केला. रात्री तिला म्हणलं किती पसारा केला आरू तू, तर मला म्हणती मी सकाळी झालून कालते मम्मी. पाहते पसारा तापवायला ठेवून 5-10 मिनटं त्याला होऊ देणार आहे, पण पाणी तापायला वेळ लागेल ना, तोपर्यंत माझ्या एवढ्या 5-6 पोळ्या होऊन जात्या. तर चला याला होऊन देऊ आता. तुरटी टाकलेली तशीच आहे याच्यात.
टमाटर वांग्याशिवाय काही नाही त्याच्यात.
मीठ टाकणार आहे याच्यात आता मी. आणि पोळ्या कंप्लीट झाल्या, ही लास्टची पोळी आहे. आणि त्यांनी इथं <laughs> वांगे कापून दिलेत मला बसल्या बसल्या मोबाईल पाहता पाहता. आता मी वांग्याची भाजी बनवते. आणि हे बघा याला 5 ते 10 मिनटं झाली आहे ठेवून मी. हे बघा अशा प्रकारे झालं हे. यात फक्त नख टोचून बघायचं, आपलं नख त्यात गेलं की बंद करायचं. चला आता हे झाले, मी बंद करते. अजून ते गरम पाण्यात पण थोडंसं असं वाफरल्यासारखं होऊन जाईल. हे मी बंद करून टाकते लगेचच आता. बघा काढून घेतली मी भगोन्यातून. आता हे वर नेऊन वाळू घालतो. तुम्ही पाहिलं असेल मी जास्त पाणी उकळलं पण नाही, फक्त असं थोडं वाफरले फक्त, कारण आपले चिप्स खूप पातळ आहे अगोदरच. हे बघा असं नख टोचल्या जाते फक्त. चला आता याला वाळत टाकू वरती नेऊन. हॅलो नमस्कार, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता शिवरात्र पण आली, शिवरात्रीला पण खाण्यासाठी होऊन जाईल. आणि आरू पण दुकानचे चिप्स खूप खाती, तुम्ही म्हटलं हे घरचे तिला खाऊ घालून बघावं खाती का म्हणून. आणि यांना पण बोलवलं थोडंसं मदतीला, कारण पोळ्या तर झाल्या, भाजी बनवायची राहिली अजून. म्हटलं एकदा वाळत टाकू म्हणजे दिवसभर हे वाळतील आणि मग मी पण मोकळी होऊन जाईल घरातले दुसरे कामं करायला. चला मग हे वाळू घालतो आम्ही आता. अशी वाळत टाकायलो आम्ही आता. हे जर लांब लांब टाकायली, जरा जवळजवळ टाकते, जागा पुरली पाहिजे ना एवढी. चला टाकून झाले आमचे चिप्स, ते आत्ताच गेले खाली. चला आता मला भाजी बनवायची आहे. ताईंनो, ज्या दिवशी <laughs> ये मला वांगे चिरले आणि म्हणे अशी मस्त भाजी कर, ज्या दिवशी हे असं सांगते ना अशी छान भाजी कर, त्या दिवशी माझ्याकडून चांगली भाजी होतच नाही. तुमच्यासोबत पण असं होतं का? मला कमेंटमध्ये सांगा. ज्या दिवशी असे <laughs> नवरे सांगते ना की चांगली भाजी करा आज, भारी भाजी करा, त्या दिवशी भारीच होत नाही. चला आता करण्याचा तर प्रयत्न करू, आहे की नाही.
चला येतो खाली. सध्या आमचा बगीचा सुकलेला आहे. ह्या दिवसात काही येत पण नाही आणि पाणी पण तवाच वाढून जातं, त्याच्यामुळं काहीच टाकलं नाही आता. आणि थोडं त्याला पण मातीला रिलीज भेटायला पाहिजे ना, म्हणून मग ह्या दिवसात मी काही नाही टाकत त्याच्यात. बाई सगळ्या घरात पांगवलं आणि मी गणपती बाप्पा करते म्हणे. झाला का आरू गणपती बाप्पा? झाला. या असा केला काय गणपती बाप्पा? येडी येडी पोरगी बरं का आरुली येडी. हे यायला म्हणलं पाहुणे गच्चीवर जाऊन, ते म्हणे साऱ्या गच्चीवर उडले. <laughs> प्राचीने आणले परत गोळा करून दाखवते तुम्हाला आता. ताईंनो किती पांढरे शुभ्र चिप्स झाले आपले, हे ना, लय छान झाली. तळून पण दाखवते ताईंनो तुम्हाला. आणि काहीच रात्री बित्री टाकलेली नाही मी, आपल्या दिवसाच शिल्ले 5 ते 10 मिनिटात आणि बनवलं पण लगेचच. मी फ्राय करून देते तुला, तळून देते. हा थांब, आरू कच्चेच खायली दोन दी म्हणती अंगी. मी तळून देते ना आरू तुला, आरूला कच्चेच छान लागायले है ना, तळून देते आरू मी तुला, थांबा. झाले ना <laughs> मस्त उपवासाला खाता येईन हे. तरी पाहिलं नाही, एक आलू विसरून राहिला होता 1 किलो मधला. 5 खिसलेले मी आलू, 6 आलू आले होते मोठे मोठे, 5 आलूचेच एवढे छान बनले इतके मोठे. चला मस्त कढाई ठेवली, तेल गरम झालं की फ्राय पण करू आपण. गरम झालं का बघू का चेक करून, नाही अजून नाही झालं. आता 2-3 टाकते मी, कॅमेरा धरायला कोणी नाही. चांगले तेल जास्त तापलं त्याच्यामुळं लाल झाली ते. बघा फोन साईडला ठेवून तळल्यावर बघा किती पांढरे शुभ्र आले, छान आहे. बाहेर यांना मी सांगितला होता रगडा आणायचा पार्सल, त्यांनी आता आणला, खातो आता आम्ही. गरम आहे <laughs> रगडा आहे त्याच्यात. मस्त लागायले, छान आहे. चला मी आता चिप्स खायचा आनंद घेते. आपलं छोटासा शॉर्ट चिप्स बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.